नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 30 जून ते 1 ते 2 जुलै 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात आणि काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस आणि वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितला आहे आणि तुमच्या भागात किती पावसाचा अंदाज राहील हे तुम्हाला लगेच कळेल. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 30 जून ते 1 ते 2 जुलै 2025 या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. त्यापूर्वी तारखेनुसार थोडक्यात माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर महाराष्ट्राचा जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर 30 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाची स्थिती ही कशी असणार आहे? तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या विभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी आकाशात विजा कडकडण्याची शक्यता, तर वादळी वारे 30 ते 40 किमी तास प्रतिवेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. विदर्भात काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर कोकण विभागामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी विजांसह जोरदार पावसाचा अंदाज. विदर्भामध्ये नागपूर, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यात मध्यम हलका पाऊस, तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर 1 जुलै 2025 या तारखेला पावसाची स्थिती ही मान्सून सक्रिय राहणार आहे. तर कोकण व घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि मराठवाडा व विदर्भामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक, अहिल्यानगर विजांसह मध्यम पाऊस पडेल. मराठवाडा या विभागामध्ये लातूर, नांदेड, वाघाला, हिंगोली या ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. विदर्भात वर्धा, भंडारा, चंद्रपूर हलका पाऊस पडेल आणि 2 जुलै 2025 या तारखेला पावसाची स्थिती ही.
मान्सून रेषा कोकण व विदर्भाच्या दरम्यानच सक्रिय राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची तीव्रता वाढणार आहे. काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर कोकण विभागामध्ये मुसळधार पावसाचा धोका कायम राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूर, सातारा जोरदार पाऊस राहील. मराठवाडा या विभागामध्ये बीड, धाराशिव या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विदर्भात अकोला, गोंदिया, गडचिरोली विजांसह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर नदीकाठच्या आणि डोंगराळ भागातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी आणि शेतीसाठी पेरणी सुरू करण्याआधी 2 जुलैपर्यंतची स्थिती पाहून निर्णय घ्यावा. विजा चमकण्याच्या वेळी उघड्यावर राहू नये. मग चला तर जाणून घ्या पुढील 3 दिवसाचा महाराष्ट्राचा सविस्तरपणे अंदाज जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही पुढील 3 दिवसामध्ये केरळच्या भागामध्ये मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक, गोवा राज्याच्या उत्तर भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश हलका मध्यम पाऊस राहील. तसे वातावरण कोरडे देखील बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा मध्यम स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, रामगुंडम इकडे मध्यम स्वरूपात असून जगदलपूर, कांतामोल या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. भुवनेश्वरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागामध्ये दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच अतिवृष्टीसारखा पाऊस विदर्भाच्या काही जिल्ह्यात असून इतर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड तसेच बंडा, अल्डोना, बेडशी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर भाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेठूरगंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर वास्कोदगामा, बिचेलियम, अंजुनियम, वलपई, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुसकोडे, रिवोना, जागवी या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महापण, कुडल, मालवण, बायगणी, पोईप कासल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण अतिजोरदार पावसाचा अंदाज. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाण राहील. तसेच राजापूर, रेपटणलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज राहील.
कुरणवाडी, सांकेश्वरा, मालदाटी मध्यम स्वरूपात राहील. आणि गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि परोळा, संगरूळ, मलकापूर, कोकुर्ले जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, ज्योतिबील, मलकापूर, इचलकरंजी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. चिकोडी, रायबाग, हिडकल, देवाणकाटेला हलका मध्यम पाऊस राहील. शिरगुपी, कोडाचीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अथणी, अडाली, तेलसंग, तिकोटा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, धागलपूर, नागज, कुची या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस जोरदार स्वरूपात राहील. विटा, खानापूर, मायानीलाई मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, पुसवली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, देवरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. निंदाल, देईवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. बोरशिवळ, रावडी, खंडाळा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना पटणलाई अतिजोरदार स्वरूपात राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, वसटफोट, सागदेव, खेड आणि दहागाव, गुहागर या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. पाचपाणी, कलसीतलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंदनगर, पोलादपूर, महाबळेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाड, वर्धनलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगड, नागोठाणा, आंबे, कळवण या भागात मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. बोरशिवळ मध्यम स्वरूपात राहील. केटवल्ले, सासवड, पुणे, दाही इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सुसगाव, पुनावले, आळंदी, चाकण, खेड, पाबल, वाडा, मंचरलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या इतर भागात जोर कमी राहील. जेजुरी, मारगावला हलका पाऊस राहील. कडेगाव, दौंड, राहू, नार्वे, बोरी आणि तसंच भांबर्डे, शिक्रापूर हलका पाऊस या भागात राहील. आणि तसंच आळकुटी, बोरी, नारायणगाव, मज्जुनर, ओतूरलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटूर, भिगवण रोड हलक्या सरींचा अंदाज तुरळक ठिकाण राहील. तसे लाटे, फलटण, बराड, शिंगणापूरला हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, वेल्हापूर, पिलवी, भालवानी, मौद बुद्रुक आणि गेडी, चिनके, सांगोळे हलक्या पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुळ, बिलाटी, जामगाव, मोल इकडे मध्यम स्वरूपात राहील. सोलापूर, मंगरुळी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, नळदुर्ग, बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरला जोरदार स्वरूपात राहील. वेरबंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वांगी, केरण, परंडा, करमाळा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, पारेगाव सुद्रुक हलका पाऊस राहील आणि तसेच जामखेड, काडाशलाई मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे मध्यम स्वरूपात राहील. अले आणि टाकडोकेश्वरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका हलका पाऊस राहील.
देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, बानास, नेवासा हलका पाऊस राहील. वरवंडी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसळ, पेठ नरेल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, उरण, पनवेललाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे मुरबाड, बदलापूर, आंबेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. गरवाडी, कोटाले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पिलवी आणि क्षेनवा, सम्राट, गुंडा, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवारे, जोर, मोखाडा, त्र्यंबक या भागातील अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे मीरा भाईंदर, वसई विरार, सपाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकोरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे समशेर, अकोला आणि तसेच नांदूर, शिंगोटे, तिरडे, डुबरे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, देवळी, लाडाचर, शेवगा मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि मंजूर, निमगाव, सिन्नर हलका पाऊस राहील. नागपूर, मानसाकरे, देवगाव, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, ममदापूर, बाराम या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवडलाही मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण, सापुतारा मध्यम पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, अंचाले मध्यम स्वरूपात राहील आणि पिंपळनेर, चोरवड, आमली, कुकसाने मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच साक्री, बॅट, चिंचवड, देवी, दुसाने, टिटाणे, अंचाले, धोंडाईचा, खरपाली, नंदुरबार मध्यम पावसाचा अंदाज राहील. अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. खेटिया, मालगाव, बुडकी, वाडबिके, सांगवी, सोले मध्यम स्वरूपात राहील. सिंदखेडा, बालाने तसेच घोडी, साले, सत्रसेन धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड, धुळे या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरोपुरा, जानेवारी पाले स्टेशनलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडगाव, पचरा, पौर, जामनेर, बोवड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण आणि तसेच मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. कन्नड, हतनूर, पिचोर, फुलंब्री, विरामगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरला हलका पाऊस राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्रीला मध्यम हलक्या पावसाचा जोर राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचोड, पाचोड, धाकेपाल, पैठण हलका मध्यम पाऊस राहील. तर जालना जिल्ह्याकडे रामशेगाव, छोटा वारीगावारी, ईश्वरनगर, पानवाडी, काचूर पाचूर हलका पाऊस राहील. जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाजा जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मांजलगावलाही मध्यम स्वरूपात राहील. बीड करकंबला हलका पाऊस राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, येलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांद्रा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, तारकेटबूम, पातुरकाडा मध्यम स्वरूपात राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पाणेगाव, वर्षाला जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील.
तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होर्टी, अलूर, तुगाव, उच्चनम घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरगा तसेच औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवंतबाल, लातूर रोड, उदगीर, मुरकी, रावणकोला तसेच हानेगाव, जकाल मध्यम स्वरूपात राहील. घाटेगाव, लातूर, रैनापूर, बोकडा तसेच औसा, खिंतोट इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड, भोकर इकडे मध्यम स्वरूपात राहील. पेटुंबरी आणि खोंडलवाडी, धर्माबाद इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी जोली मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, तमसा, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, किनवाटी या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्याकडे औंध, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, कर्जना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खुदनापूर, घाटबोरीलाई मध्यम स्वरूपात राहील. चिखली, केलवळ, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव आणि दिघी, नांदुर्णा, दासराखेड मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोटला जोरदार स्वरूपात राहील. हिरवाखेड, तेलरा, पलसी, जळगाव जामोद, अंद्रुणा, पातुर्डा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव म्हणजे गोरेगाव, आळंदा मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सुची, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी तुफान पावसाचा अंदाज राहील. चिखलदरा, सालदारणीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आर्वी, वडोणा, लाडगड इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटकेट, धारवा जोरदार स्वरूपात राहील. जामोडा, कलाम, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी, पेंढारी तसेच निमगुडा, आलिदाबाद या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुईजवई, अर्निला मुसळधार स्वरूपात राहील. डिग्रस, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कार्यालय बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. भद्रावती, भाटाडी, मोरली, चारगुपिके, चिमूर, ब्रह्मपुरी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, बल्लापूर, कजवाली इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूरलाही मुसळधार स्वरूपात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली आणि चामोर्शी, गिरवाडा, कापसी, पंकजनूर या भागात अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. मुनसावली तसेच वलनी, सिंदेवाही, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचक, धनोरा, देसिंग, दिगोरी, कुरखेडा, बालिटोला या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. कोलेगाव, बोंडगाव, चिंचगरलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. देवरी, चिंचोला, डोंगरघर, साखरीटोळा अतिवृष्टीचा जोर राहील.
गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिडा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, गोबरवाहिनी, डोंगरी इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रहणी, अडायल, गोतंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव या भागातील अतिवृष्टीसारखा जोर जबरदस्त राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी अतिवृष्टीचा जोर राहील. नागपूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस. नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वर, कामठी, वाघोली, रामटेक, वनेरा, घोटी, बडेगाव, विचवा या भागातील अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. वर्धा, जामणी, बुरेकोकाठी, अरवी, वडोणा, लाडगड या भागातील अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.